टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
मी सध्या स्वारगेट परिसरातील एका पेट्रोल पंपावर आहे. आपण जर पाहिलं तर स्वारगेटचा जो बस स्टॉप आहे तो अगदी काही हाकेच्या अंतरावर आहे आणि या ठिकाणी देखील आपण पाहतोय की पेट्रोल पंपावर मी आलेलो आहे आणि या ठिकाणी नेमकी महिलांसाठी कशा प्रकारे स्वच्छतागृहाची सोय केलेली आहे आपण पाहणार आहोत. खरं तर आज अधिवेशनामध्ये भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी हा मुद्दा समोर आणलेला आहे की कामानिमित्त ज्या महिला बाहेर पडतात त्यांना स्वच्छतागृहांची सोय भेटत नाही किंवा स्वच्छतागृह खराब असल्यामुळे वेगवेगळ्या आजारांचा या महिलांना सामना करावा लागतो. आता मी या ठिकाणी या स्वारगेट भागातील पेट्रोल पंपावर आलो. आपण पाहतोय की या ठिकाणी ह्या गाड्या लावलेल्या आहेत आणि या ठिकाणाहून वाट काढत आपण जर पेट्रोल पंपावर आलो तर पुरुषांसाठी हे जे स्वच्छतागृह आहे ते आहे, मात्र महिलांसाठी हे स्वच्छतागृह असल्याचं सांगितलं जातं. या ठिकाणी महिलांसाठी कोणताही बोर्ड लावले आलेला नाहीये किंवा क्लोज्ड हे असं खोडलेलं दिसतंय, मात्र महिलांसाठी जो वॉशरूम आहे त्याला या ठिकाणी लॉक दिसतंय. आपण पाहतोय की हे लॉक आहे आणि हे पुरुषांसाठी असलेलं वॉशरूम आहे. आपण जवळपास 3 पेट्रोल पंपांवर अशा प्रकारे पडताळणी केली. चित्रा वाघ यांनी जो आरोप केला होता अधिवेशनामध्ये की कामानिमित्त बाहेर पडलेल्या महिलांची जी स्वच्छतागृहासाठी गैरसोय होते आणि याबाबत सरकारकडून या गोष्टीचं सर्वेक्षण केलं गेलं पाहिजे आणि ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. आपण पाहतोय की आपण आत्तापर्यंत पुणे शहरातील वेगवेगळ्या भागातील 3 वॉशरूम असतील, 3 स्वच्छतागृहात आपण गेलो होतो आणि एका ठिकाणी महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी स्वच्छताच गृह नव्हती किंवा एका ठिकाणी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एकच स्वच्छतागृह होतं. तर या पेट्रोल पंपावर आपण पाहतोय की जे महिलांसाठी स्वच्छतागृह आहे असं सांगितलं जातंय त्या स्वच्छतागृहाला कुलूप असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं नक्की आता सरकारकडून यावर काय भूमिका घेतली जाते किंवा काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन सुशांत राऊतसह अजिंक्य धायगुडे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.